ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अड्याळ ग्रामपंचायत अंतर्गत शोकसभा मंडप एक वर्षांपूर्वी तयार करण्यात आले होते. मात्र अल्पावधीतच या शोकसभा मंडपाला भेगा पडल्या आहेत. आतील भागाचं प्लास्टर झालेलं नाहीये आणि बाहेरील भागाला देखील संरक्षण कुंपण लावण्यात आलं नाहीये. तसेच कामावरती नसलेल्या व्यक्तीच्या नावावरती रक्कम टाकण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच ग्रामपंचायत सभागृहामध्ये ठेवण्यात आलेले जिमचं साहित्य चोरीला गेलं आहे. याबाबत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आली होती, परंतु याबाबत उपसरपंच येवले आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी सरपंच यांच्यावरती आरोप केले. याबाबत पंचायत समिती सहाय्यक गटविकास अधिकारी विजय जिडगिलवार यांना निवेदन देऊन सात दिवसात याबाबत निर्णय लावून समस्या सोडवावी, अन्यथा ग्रामपंचायतला कुलूप लावण्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आलाय.
अनिल खानकुरे, ग्रामपंचायत सदस्य अड्याळ.
हं. हं. हं.
इथं आपल्याला जिल्हा वार्षिक जो फंड येतो तो आपल्याला स्मशानभूमी मंडप बांधण्यासाठी आलेला होता लोक शोकसभेचा.
हं. हं. किती किती लाखाचा निधी आहे?
तो आहे दहा लाखाचा निधी.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी पुरं घोळ कारभार करून ठेवलेला आहे.
हं. तर कसं काय घोळ झाला त्यात?
त्याच्यामध्ये म्हणजे जे व्यक्ती कामाला आले त्यांच्या नावानं पैसा ठीक आहे, आम्हाला सांगतात ते की ऑनलाईन पैसा जातो ठेकेदाराला, आणि त्यांनी कमसे कम दहा बारा जणांच्या अकाउंटवरती पैसे टाकले, स्वतः घेतले आहे सरपंचांनी.
हं. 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 म्हणजे जे का ते मजूर कामाला हजर नव्हते का?
नाही, कामाला हजर होते नाही, नसताना त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले, त्यांच्याकडून सरपंचांनी स्वतः घेतले.
हजर नसताना त्यांच्या खात्यात पैसे हो हां, असा तुमचा आरोप आहे?
आरोप नाही, स्वतः आमच्यापाशी साक्षीदार आहे.
साक्षीदार आहे का?
हो, ग्रामसभे
ग्रामसभेमध्ये त्या व्यक्तीला आला होता तो त्या व्यक्तीला
याबाबतची तक्रार तुम्ही बी डी ओ साहेबाला वगैरे केली का?
नाही, आम्हाला आता ग्रामसभेमध्येच माहीत झालं.
हो का?
आम्हाला पण याच्या अगोदर कळवलं नाही की आम्ही यांच्या नावाने पैसा देत आहोत किंवा एवढे जण कामाला आले होते, आम्हाला कोणतीच माहिती देत नाही.
म्हणजे किती लाखाचा नेमका घोळ आहे?
त्याच्यामध्ये दोन दोन अडीच लाखापर्यंत घोळ आहे.
ओके.
हे अड्याळ ग्रामपंचायतच्या शोकसभागृह जिल्हा वार्षिक योजनेतून दहा लाखाचा निधी आला होता.
हं.
त्याच्यामध्ये एक काम पूर्ण झालं असं सरपंचानं दाखवलं आहे. पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम दिसत आहे. तरी सरपंचाने ते बोगस काम करून दुसऱ्याच्या नावाने अकाउंटवर पैसे टाकून जे व्यक्ती कामाले नव्हते त्याच्या नावाने पैसे टाकले, असा भ्रष्टाचार केला नाही.
हं. हं.
हे व्यक्ती इथं स्वतः कामाले असून यांच्या अकाउंट घेतला नाही आणि यांच्या अकाउंटवर पैसे टाकले नाही.
हं. तुम्हाला किती दिवसात का किती दिवस होते कामावर?
आम्ही दीड महिन्यातून इथं कामाला.
हो का? तुम्हाला तुमच्या अकाउंटवर पैसे नाही आले?
नाही, ते म्हणजे आम्ही मजदुरी लावतो ना, आमच्या मजदुरीचे पैसे मिळाले, पण जे जे व्यक्ती इथं कामाला नव्हते त्याच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करण्यात आले पैसे.
म्हणजे कसं ते कसं पैसे दिले? हो. हां. म्हणजे बोगस पैसे पाठवले त्यांनी.
हां, बोगस पैसे पाठवण्यात आले,
हां, म्हणजे तुम्हाला अकाउंटवर नाही देता तुम्हाला कॅश दिली का पैसे?
कॅश दिले त्यांनी.
बरोबर दिले का अमाऊंट?
हो.
आणि ज्या व्यक्तीच्या त्याने बोगस अकाउंटवर पैसे टाकले त्या व्यक्तीकडून त्यांनी बाय हँड पैसे आपल्या खिशात टाकले सरपंचाने, असा आरोप आहे.
हो. हो का? असा आरोप आहे तुमचा?
असा बोगस कारभार आहे, असा ग्रामसभेमध्ये सिद्ध करून दाखवला. आमच्याकडे तो व्हिडिओ आहे.
हो का?
हो,
ठीक आहे. केव्हा उपस्थित झाला होता हा प्रश्न?
आताच्या ग्रामसभेला, तळकुट ग्रामसभेला.
याच का?
हो.
हां.
राजेश जांभुळे, c चोवीस तास, नागपूर.